जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतायत की अखंड सृष्टीच्या मालकाशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही बघा. आणि तेच भगवान श्रीकृष्ण बघा करंगळीवरती पर्वत उचलतात. अहो करंगळीवरती पर्वत उचलणारा भगवान श्रीकृष्ण बासरी मात्र दोन हाताने घट्ट पकडतो. आणि ज्याला करंगळीवरती गोवर्धन उचलता उचलता येतो त्यानं बासरी ती अशी गरगर फिरवली असती. पण करंगळीवरती गोवर्धन उचलणारा श्रीकृष्ण बासरी दोन हाताने का बरं पकडतो? त्याचं कारण काय माहीत आहे का? तर बांधवांनो, कृष्णाला ठाऊक आहे पराक्रम हा रणांगणामध्ये गाजवायचा असतो आणि नात्यामध्ये प्रेम जपायचं असतं. परंतु आपण उलट करतो, नात्यामध्ये पराक्रम गाजवतो आणि रणांगणामध्ये शस्त्र खाली ठेवतो. अहो परवा कोणीतरी बोललं की दहा वर्षे भावाचं तोंड बघत नाही. अहो यात काय पराक्रम आहे? दहा वर्ष झालं बहिणीच्या दारात गेलो नाही, काय पराक्रम आहे याच्यामध्ये? अहो ती गेल्यावर आपण साडी चोळी घेऊन जातो, तिला कळतंय का हो की आपला भाऊ आलाय? शेवटची साडी चोळी घेऊन रडतोय, डोळ्यात पाणी आलंय. अहो गेल्यावर संवाद नाही, स्पर्श नाही, फक्त आठवणी. म्हणून पराक्रम गाजवायचा आहे तर रणांगणात गाजवा, प्रेम जपायचं असेल तर ते नात्यामध्ये जपा. बांधवांनो, माणसाचा जन्म पुन्हा पुन्हा नाही हो. चौऱ्याऐंशी योनीतून माणसाचा जन्म मिळतो बघा. परत चौऱ्याऐंशी योनीतून जावं लागतं, त्यावेळेला माणसाचा जन्म मिळतो. तो जर सार्थक करायचा असेल तर प्रेमानं जीवन जगायला पाहिजे. हो, अखंड सृष्टीचा मालक की ज्यांनी सृष्टी निर्माण केली तो प्रेमानं जगतोय. अशी अनेक उदाहरणं आहेत बघा. पण बांधवांनो, नेहमी प्रेमानं जगा. शेक्सपियरचं वाक्य सुद्धा आहे की प्रेमानं जग जिंकता येतं. शेवट आपण येतानाही मोकळा आलो आणि जातानाही मोकळं जाणार आहे. इथून काही आपण घेऊन जाणार नाही माझ्या बांधवांनो. आज सातबारा जरी आपल्या नावावरती असला तर अखंड सृष्टीचा मालक या सातबाऱ्याचा मूळ मालक आहे, लक्षात घ्या. अहो पण रात्री जर आपण झोपलो ना तर सकाळ उठल याची कुणालाही गॅरंटी नाही. अहो शर्टाचं बटन सुद्धा लावून देणार नाही, एवढा क्षणात हा प्राण निघून जाईल. माणसाला क्षणाचाही भरवसा नाही बघा. म्हणून जीवन जगा, सगळ्या बरोबर प्रेमानं जगा, प्रेमानं बोला. जय जय राम कृष्ण हरी.